साताऱ्याच्या पाटण तालुक्यात एक संतापजनक घटना घडली आहे. सोनवडे शिंदेवाडी या गावातील गौतमी शशिकांत पाटील यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी सोनवडे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं होतं. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करताना डॉक्टरांनी निष्काळजीपणा केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. धक्कादायक म्हणजे भूल उतरलेली असतानाही रुग्णाला मारहाण करत केलेल्या शस्त्रक्रियेदरम्यान मोठ्या आतड्याला गंभीर इजा झाली आहे.
आमच्या भावाची पत्नी गौतमी पाटील तिला त्या कुटुंब नियोजनच्या ऑपरेशनसाठी त्यांनी घरी येऊन आमच्या सांगितलं की ते कुटुंब नियोजन ऑपरेशन करण्यासाठी तिला दवाखान्यात बोलवले. एक 2 महिन्यापूर्वी ते आम्हाला वारंवार फोन करायचे, घरी यायचे. ते मुंबईवरून आले की घरी आलेत. घरी आल्यानंतर त्यांनी आमच्या तयार केले यांना 20 तारखेला त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेले आणि कुटुंब नियोजनचे ऑपरेशन घेतले तर घेतले त्यांनी. त्यावेळेला त्यांनी जो प्रकार केला की ऑपरेशन एक 20 ते 25 मिनिटात होतं, जवळजवळ त्यांनी 1.5 ते 2 तास लावले. त्यानंतर जो पेशंटला त्रास होत होता ते पेन किलर भूल दिलेली त्यावेळेला ते भूल उतरल्यानंतर तरी पण ते ऑपरेशन चालूच ठेवलेलं त्यांनी जवळजवळ 1.5 तास. त्यावेळेला पेशंट वारंवार त्यांना सांगत होतं की नको, मला दुखतंय, बंद करा. तरी पण त्यांनी पेशंटचे हात व पाय व बांधले, तोंडाला पट्टी लावून. त्यावेळेला तरी पेशंट बोलवत त्यांना हातानं वगैरे खुणवत होतं, नको नको. त्यावेळेला पेशंटला यांनी मारहाण केली. संपूर्ण स्टाफ या प्रकरणाला संपूर्ण स्टाफ जबाबदार आहे. डॉक्टर ननावरे आणि डॉक्टर डुबल हे दोघे त्यावेळेला ऑपरेशन करत होते. त्यांनी त्यानंतर पेशंटचं ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला त्यांनी दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर पेशंट आमचं घरी आल्यानंतर 1 तास घरी होतं. तासानंतर तिला त्रास होऊ लागला, पोट फुगू लागले, पोट दुखू लागले. त्याच्यानंतर आम्ही संबंधित माहिती आशा सेविकेला दिली. तिने प्रशासनची गाडी बोलवली दवाखान्याची. त्यानंतर तिथून परत ते दवाखान्यात घेऊन गेले. त्या दिवशी त्यांनी पेशंट दवाखान्यातच होतं. जवळजवळ त्यांनी pain killer saline देऊन पेशंटला 2 दिवस दवाखान्यात ठेवले. दुसऱ्या दिवशी त्रास व्हायला लागला. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की पाटणला घेऊन सोनोग्राफी करा. तर आम्ही पाटणला आणले तर त्यावेळेला पेशंटची कंडिशन नव्हती सोनोग्राफी करण्याची. आम्ही कराडला घेऊन गेलो. तिथं पण त्यांनी हाच प्रकार चालू ठेवला, सलाईन लावणे, पेन किलर देणे. त्यानंतर त्यांनी MRI केला. MRI केला, त्याचे रिपोर्ट वगैरे आले. रिपोर्ट आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पेशंटला त्रास व्हायला लागला.
डॉक्टरला जीव वाचवणारा देवदूत म्हटलं जातं, पण सोनवडेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गौतमी पाटील यांच्याबाबत घडलेला हा प्रकार ऐकून तुम्हाला देखील या आरोग्य यंत्रणेचा संताप येईल.
एक तर मला ऑपरेशन करायचं नव्हतं. आमच्या वाडीतल्या नीता तिकडे ह्यांनी मला जबरदस्ती ऑपरेशनसाठी नेलं. त्यानंतर तिकडे नेल्यावरती माझं बीपी पण कमी होता, तरी पण त्यांनी ते मॅनेज केलं तिकडे सगळं. ऑपरेशन करताना त्यांना माझी ट्यूब भेटत नव्हती, एक ट्यूब भेटली, दुसरी भेटत नव्हती, तरी त्यांनी जबरदस्ती वारंवार ट्यूब सोडली, माझ्या तोंडात मारलं, माझे हातपाय पकडले आणि परत ट्यूब मिळत नव्हती. मी त्यांना नको बोलत होते, ट्यूब नाही मिळत आहे, मला बाहेर सोडा, तरी पण त्यांनी जबरदस्ती माझ्यावरती केली आणि ऑपरेशन केलं.
रडू नका, रडू नका.
त्यांनी माझे हातपाय पकडले. त्या सरांना माझी ट्यूब भेटत नव्हती त्या डॉक्टरांना. ते सतत बोलत होते माझं पोट दुखतंय, पोट पकडून. मी त्यांना म्हटलं तुमचं पोट दुखतंय, माझं पोट दुखतंय, तरी त्यांनी माझं तसंच ऑपरेशन केलं. माझ्या कानाखाली मारले, हातपाय पकडले. मी त्या नीता मॅडमला सांगत होते मला ऑपरेशन नाही करायचं, मला घरी सोडा, मला पुढे सोडा, तरी त्यांनी सोडलं नाही. तरी देखील ऑपरेशन केलं, जबरदस्ती ऑपरेशन केले. 1-1.5-2 तास लावले त्यांनी ऑपरेशनला.
आता याच्यावरती तुमची काय मागणी राहील की संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे, हे चुकीचं ऑपरेशन झाले, तुमची काय मागणी राहणार आहे याच्यानंतर?
त्या सगळ्यांना शिक्षा मिळावी, माझ्यासोबत जे केले त्याची सगळ्यांना शिक्षा मिळावी.
गौतमी पाटील या गंभीर अवस्थेत सांगलीच्या एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. डॉक्टरांनी केलेला निष्काळजीपणा त्यांच्या जीवावर बेतलाय. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबाला मोठी आर्थिक हानी सोसावी लागते.
मी जमीन गहाण ठेवली, काय थोडंफार सोनं नाणं होतं ते ठेवलं. आता आमचा सगळंच हातपाय थकले.
पाटण तालुका हा साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा तालुका आहे. संबंधित डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याबाबत त्यांनी आरोग्य विभागाला सूचना दिल्या आहेत. एक महिना उलटला तरीही अद्याप कारवाई होत नाहीये. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पालकमंत्र्यांच्या आदेशाला जुमानत नाही का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
पालकमंत्र्यांच्या गावात आणि गावाच्या शेजारीच असलेल्या शिंदेवाडीमध्ये हे प्रकार घडतो आणि सूचना दिलेल्या आहेत पालकमंत्र्यांनी, मात्र आरोग्य अधिकारी असू द्यात किंवा संबंधित सगळेच प्रशासन याच्यावरती कुठलीही कारवाई करत नाही. हे तर खऱ्या अर्थाने निंदनीय गोष्ट आहे. आणि हा मोठा प्रश्न आहे की जर पालकमंत्र्यांचा ही यंत्रणा ऐकणार नसेल, कॅबिनेट मिनिस्टरचा ऐकणार नसेल, तर आम्ही न्याय मागायचा कुणाला, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा पडलेला प्रश्न आहे.
या घटनेबाबत आम्ही साताऱ्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी खलिफे यांचं म्हणणं जाणून घेतलं असता ते म्हणाले, या घटनेच्या चौकशीसाठी समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आम्ही संबंधित डॉक्टरांवर कठोर कारवाई करून पीडित रुग्णास न्याय देणार आहोत. साताऱ्याचे पालकमंत्री असलेल्या शंभूराज देसाई यांच्या तालुक्यात हा प्रकार घडलाय. त्यांनी या घटनेची दखल घेऊन दोषी असलेल्या डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी तसेच या रुग्णांच्या उपचाराची जबाबदारी घ्यावी ही मागणी पीडित रुग्णांच्या कुटुंबानं केली आहे.
Vilas Kadam, Max Maharashtra, Satara.